मी आपल्या अनुमतीनं तुमच्या मतदारसंघातील एक महत्वाचा मुद्दा मांडत आहे. माझ्या फलटण कोरेगाव मतदारसंघातील फलटण तालुका आणि विशेषतः शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था ढासळत चालली असून त्याच बऱ्याच अंशी त्या ठिकाणचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धस हे जबाबदार आहेत. श्री धस हे सर्वसामान्य नागरिकांशी अतिशय उद्धटपणे वागतात, त्याचा त्यांना नाहक विनाकारण अपमान करतात आणि खोटे गुन्हे दाखल करून त्याचा मानसिक त्रास देतात. काही दिवसापूर्वी एक फलटण येथे दुर्दैवी घटना घडली. करण गोलोक नावाच्या युवकाला काही लोकांनी जबरदस्त मारहाण केली, त्यात तो गंभीर जखमी झाला आणि याबाबतची तक्रारही त्यांनी दाखल करून न घेता उलट पक्षी त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. या घटनेविरुद्ध फलटणमधील प्रतिष्ठित लोकांनी आंदोलन करूनही त्याची दखल घेतली नाही आणि असे त्या अशा घटनामुळं फलटणमधील नागरिकांच्या प्रचंड असंतोष तुमचा असून त्याचा कधी उद्रेक होऊ शकतो. त्यामुळे माझी मागणी आहे की श्रीयुत धस उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या जनविरोधी वर्तणुकीची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे.